लहानपणी मी मामाना घरे गोटाळी रहू. अन तवा माले काही मालूम नाही होता, पण बाजार भरे कुलंगना, पण कोणता दिन भरे काही मालूम नाही होता. तिथे चक्की चाले ते टॉक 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 टॉक. त्या निव मारा कानमध्ये होता. आबाना संग म्हशी चाराले चुकून काय ना तारा बल्लार गऊ. चाला गऊ तू दोन तीन बार. तर मग आता एक दिन मी तिकडे गऊ, तिकू तिकून मला समजलं की कुलंगणाना बाजार. गाणं कराना उभा. कसं काय कराना? तर त्याला मांगनी पार्श्वभूमी अशी बनली की टेंभुर सोंडाना दोन पोरी, 12-15 वर्षान्या. सोबाई न खोबाई, दोघींना दोन नाव. सोबाई खोबाईले म्हणे की का हो सोबाई, बाजार नाही चालत? शेन मारा घरी आता पाहू पुढला सोमवार. तो अशा म्हणी रे ना, त्या झाडू मारीनी. आणि ते सांगितले की चाल बाजार, हो, पुढला सोमवार कोणा पाया? चाल आता चाल, आजच जाऊ आपण. मग एक बुड्ढा आबानी गाडी निघनी, बैलगाडी. ते गाडीवर बसी ग्या दोन पाटण्यारे दोघी जणी आणि गाणा गाई रेन्या. आता पोरीतना मन, काय घेवाना, काय देवाना, लेना, लांबना, भाजीपाला, कपडा, लत्ता, आसरी बासरी, चोंगा चांगा, ह्याच राहील ना बाजारना हिसाब.
हो.
तो मग याला म्हणजे आता मांडा. हप्ता भरना बाजार उना, पुढला सोमवार पाया कोना वसोबाई, कर तू घाई बाजार भरना कुलंगना, सोबाई, कर तू घाई बाजार भरना कुलंगना. वांगीने शेंगा, तुरीने शेंगा, भुईमुंग शेंगा घेवान्या बाई घेवान्या, भुईमुंग शेंगा घेवान्या बाई घेवान्या. वांगा दिरवांगाना ढीग, संभार मिरच्या घेवान्या बाई घेवान्या. भेंडी काकडी बाजार करू, आलू कांदा थैल्या भरू, वसोबाई कर तू घाई बाजार भरना कुलंगना, सोबाई कर तू घाई बाजार भरना कुलंगना. तुनतुन घोडा अगीर गाडी, लंगडी घोडी घेवानी बाई घेवानी, लंगडी घोडी घेवानी बाई घेवानी. भूतले भातका लाडू बुंदी, बाबूले मिठाई घेवानी बाई घेवानी. येलीले घेऊ गजरा गोंडा, मायर माना टेंभू सोंडा, वसोबाई कर तू घाई बाजार भरना कुलंगना, सोबाई कर तू घाई बाजार भरना कुलंगना.
भाऊले वाना, भाभीले आयना, बाबूले चोयना घेवाना बाई घेवाना. बाबूले चोयना घेवाना बाई घेवाना. गाईले दावा, चुलारो तावा, पिंटूले पावा घेवाना बाई घेवाना. लेना लांबना बजार करू, शिंगार पेटी वरे धरू, वसो बाई कर तू गाई बजार भरना कुलंगना. सो बाई कर तू गाई बजार भरना कुलंगना. घरले फळा दानाले सुपळान पाणीले तुंबळा घेवाना बाई घेवाना. पाणीले तुंबळा घेवाना बाई घेवाना. घरले फळा दानाले सुपळान पाणीले तुंबळा घेवाना बाई घेवाना. आबाले बायको, मायले नवरा, माले बी बहीण भाऊ घेवाना बाई घेवाना. वाटे उभा तो तुंबा गुरु, हात जोडी ती राम राम करू. वसो बाई कर तू गाई बजार भरना कुलंगना. सो बाई कर तू गाई बजार भरना कुलंगना. सो बाई कर तू गाई बजार भरना कुलंगना. सो बाई कर तू गाई बजार भरना कुलंगना. जय हो.